Audio Jungle.
केवळ जिल्ह्यापुरतं नाही, केवळ राज्यापुरतं नाही, देशात परदेशामध्ये, अमेरिका लंडन मध्ये सुद्धा आपल्या रंगदास स्वामीचं नाव निघतंय. हीच आपल्या आयुष्याची सगळ्यात मोठी कमाई आहे. मी आपल्याला शब्द देतो, मी परवा दिवशी होतो साहेबाकडे आणि साहेब म्हणले, अरे काय रे ते तुझ्याकडे खूप आमटी आमटी प्रसिद्ध काय प्रकार आहे? म्हणजे कोण? स्वतः एकनाथ शिंदे साहेब. त्यांच्या कानावर ही गोष्ट. मी म्हणलं साहेब आता वेळ कमी राहिलाय, पण मी पुढच्या वेळेस तुम्हाला मी सांगतो, पुढच्या वेळेच्या ह्याच टायमाला ह्याच व्यासपीठावर राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी बाराच्या आरतीला असतील, आपल्या सर्वांच्या साक्षीने आज सांगतो. शेवटी आपल्या लोकांना आणलं पाहिजे, लोकांना जमा केलं पाहिजे, लोकांना आपल्यापर्यंत आल्यानंतर तिथून मार्ग मिळतात. बघा इथं ब वर्गाचा देवस्थानचा आपण दर्जा दिल्यानंतर इथे आज दोन कोटीची कामं चालू आहेत. ठीक आहे, श्रेयाच्या लढाईसाठी भांडण नाही, शेवटी पैसा हा सरकारच्या तिजोरीतला आहे, परंतु इथे काम होणं गरजेचं आहे. पर्यटन मधून सुद्धा आता आपल्या सर्वांना पैसा या ठिकाणी उभा राहतोय पर्यटन मधून. त्यामुळे हे देवस्थानचा फार मोठा नावलौकिक आहे. देवस्थानचं काम अतिशय सुंदर आहे. ही सगळी करती धरती मंडळी आहे. माझा या मतदारसंघाशी नव्हे तर या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याशी व्यावसायिक म्हणून गेल्या चाळीस वर्षाचा संबंध आहे. आणि या पठारावर मी प्रत्येक माणसाला हाताने प्रत्येक शेंग तोडताना पाहिलेली आहे. खूप कष्ट करणारी आमची ही मंडळी आहे. माझ्याकडे एकच मागणी त्यांनी केली, दादा हे सर्व मिळेल, तुम्ही आम्हाला रस्ते दिले. आणि खरंच एका वेळेला या विभागाचा रस्ता करणारा मी राज्यातला पहिला आमदार ठरलो आहे. त्या त्या आणे पठारावर रस्ते नव्हते, बिलकुल नाही रंगनाथ, रस्ते, रस्तेच नव्हते. पण एका टायमाला सभापती साहेब आपण हे पूर्ण केले. काम केलं तर केलं, जे केलं ते सांगितलं. आणि आज सगळ्यात मोठी भूमिका आपल्या सर्वांची आहे. मला सांगायचा आला आनंद होईल की आपली आता ही चौथी सुप्रीमा आता मान्यतेला गेलेली आहे. सुधारित प्रशासकीय मान्यता खोकडीची, जे लाभ क्षेत्रापासून वंचित आहे. खरं तर अण्णासाहेब हजारेंनी मोठं आंदोलन केलं होतं आणि देवेंद्रजींनी शब्द दिला होता की नगरच्या सीनाला म्हणजे सीना नदीला आम्ही पाणी देऊ, आणि ते पाणी द्यायचं असेल तर त्याच्या आधीचा आमचा नंबर आहे. मी त्या ठिकाणी त्यांना आडवं लावलं, मंत्रिमंडळाचा निर्णय करायला भाग पाडला आणि त्यांच्यासमोर अटी शर्तीशी मान्यता दिली की ज्या वेळेला तुमचं पाणी आम्ही देऊ पुढे, त्यावेळेला त्या पाण्यामध्ये एक टीएमसी पाणी माझं आणे पठारला द्यायचा, ही त्या कागदाच्या रेकॉर्डवर आम्ही त्या ठिकाणी अधोरेखित केलं आहे. बाळासाहेब मधुकररावजी चिंता करू नका. आणि ते आत्ताच होणार आहे या दोन वर्षामध्ये. या दोन वर्षामध्ये नंदनवन फुलणार आहे, आपले आपण पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार आहे, बारा महिन्याची शेती फुलणार आहे आणि इथले डोंगर डोंगर हिरवेगार करणार आहे. हा शब्द आमच्या सर्वांचा आहे. आम्ही सगळे मंडळी आपल्या पठार विभागाबरोबर आहे. आमच्यामध्ये काही नाहीये, भांडण तेवढ्या पुरतं असतं. या तत्वाच्या लढाईत या निवडणुका येतात आणि जातात, पण या परिसराचा विकास करणं ही आमच्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. मध्ये आणे पठारावर पाण्याचा टँकर कमी पडले, शासकीय पुरवले, पण ज्या वेळेला अतिशय कमतरता जाणवली त्यावेळेला माझ्या एका शब्दावर पंकजने तीस हजार लिटरचे एकशे तीस टँकर मोफत स्वतःच्या खिशातले दिले. शेवटी आम्ही कामे करणारे मंडळी. याच्या आधी स्नेहलताईंनी काम केलं, वल्लभ सरांनी काम केलं चांगलं. आज ही सगळी मंडळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, पण तो एकमेकाचा मत्सर न करता, द्वेष न करता, खेळाडू वृत्तीने आपण सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे आणि जय जयकार व्हायला पाहिजे माझ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीचा. छत्रपती शिवाजी महाराज की. हा जय महत्वाचा आहे. हा तालुका मागे येणार नाही. हा तालुका महाराष्ट्र राज्याच्या वैभवाचा एक नंबर तालुका आपण करू. रंगनाथ स्वामी चरणी आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. देवस्थानच्या पाठीवर कौतुकाचे थाप मारतो सर्व पक्षांच्या वतीने. सर्व पक्ष, संजय राव, आपल्या सर्व सर्व पक्ष आणि सर्व राजकीय लोकांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.